नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची, त्याचबरोबर काठेवाडी फडकर पाठींची गाडी मित्रांनो येणार आहे. या गाडीमध्ये टोटल पंचावन्न काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर तीस फडकर पाठी जे आदत आणि दोन दातमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. जो आपण मागच्या वेळेस त्यांचा काठेवाडी पाठींचा व्हिडिओ जो टाकला होता, टोटल एक्केचाळीसचे एक्केचाळीस मित्रांनो शेळ्या एका व्यक्तीने घरी येऊन रात्रीचे तीन वाजता तो सौदा झालेला होता. त्याचप्रमाणे मित्रांनो आज देखील ह्या गाडीमध्ये तुम्हाला टोटल एकतीस काठेवाडी पाठी बघायला भेटणार आहे. तुम्ही जे पाहताय या संपूर्ण पाठी एकदम क्वालिटीच्या पाठी बघा तुम्हाला बघायला भेटत आहेत. टोटल तीस पाठी आहेत या तीस पाठी. त्याचबरोबर मित्रांनो गाडीमध्ये बोकड देखील आहे. जर कोणाला पाठी प्लस एक बोकड घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. तुम्ही दहा पण घेऊ शकतात, वीस पण घेऊ शकतात आणि पूर्णच्या पूर्ण तीस पण घेऊ शकतात. संपूर्ण पाठी घेतल्यास तुम्हाला शंभर टक्के ऑफर भेटेल. आता बघा ह्या देखील पाठी होत्या, बघा पाठी ह्या देखील पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील. त्याचबरोबर एक चार दात बोकड आहे, तो देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे, तो देखील तुम्हाला घ्यायला भेटेल. जर कोणालाही घ्यायचे असतील तर पाठी एक नंबर पाठी आहेत. हा पाठींचा वाढता पैसा असतो. सुरुवातीला कमी भांडवल टाकून मित्रांनो हा ला लॉंग टाईमपर्यंत आपला वाढता पैसा असतो. तर म्हणून जर कोणालाही पाठी घ्यायची असतील तर तुम्ही लगेच खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्हाला अशा शेळ्या देखील पंचावन्न शेळ्या गाडीमध्ये येत आहे. पंचावन्नपैकी तीस शेळ्या या मित्रांनो गाभणी असणार आहेत आणि पंचवीस शेळ्या या लागवडीच्या असतील, ज्या लागवडीसाठी तुम्हाला कामात येतील. त्यांच्या देखील किमती मित्रांनो गाभणीपेक्षा कमी असणार आहे, ज्या लागवडीच्या शेळी. तर जर तुम्हाला समजा त्या पंचवीस लागवडीच्या शेळ्या जरी घ्यायच्या असतील, त्या शेळीसोबत देखील तुम्हाला जर बोकड घ्यायचा असेल तुम्ही तो देखील बोकड घेऊ शकतात. आता तुम्हाला फक्त या गाभणी शेळ्या दाखवल्या जात आहेत. तुम्ही बघू शकता या गाभणी शेळ्या आहेत, ज्या काही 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 कच्च्या आहेत, तर काही काही तोलावरच्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. टोटल तीस गाभणी शेळ्या, तीस पाठी आणि पंचवीस लागवडीच्या शेळ्या असं तुम्हाला हे माप रविवारच्या दिवशी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये हे माल हा माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणून जर कोणाला घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर, त्याचबरोबर गणेशभाऊ बच्छे यांचावाला. या बघा शेळ्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. ही गाडी ही गाडी गणेशभाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आहे. तिथं मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला. सोनूभाऊ धनगर खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत. जर तुमचे काहीही प्रश्न असतील किंवा काही विचारत असेल किमतीविषयी म्हणा किंवा काही दुसऱ्याविषयी पाठींविषयी, तर तुम्हाला फोन नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर यांच्याशी तुम्ही फोनवर बोला, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल की किती शेळ्या घेतल्यावर काय दाम लागेल, किती पाठी घेतल्यावर काय दाम लागेल असं. तर संपूर्ण आता बघा ही शेळींची क्वालिटी बघा, तुम्ही ही पण बघू शकता शेळ्या, या शेळ्या घेतलेल्या शेळ्या आहेत तुम्ही बघू शकतात. टोटल आपल्यापर्यंत पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. पाच पॉईंट तीनचा त्रेपन्नचा पाच मिनटं त्रेपन्न सेकंदचा व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही बघू शकतात शेळ्या वगैरे क्वालिटीच्या शेळ्या दिसत आहे. मित्रांनो सध्या बा जंगलामध्ये जिथं खरेदी चालू आहे तिकडे जास्त तोलावरच्या शेळ्या भेटत नाही आहे, कच्च्या कच्च्या शेळ्या भेटत आहेत.
आता हा बोकड आहे बघा, चार दात बोकड त्यांनी खरेदी केलेला आहे. जर कोणालाही घ्यायचं असेल चार दात बोकड तर लगेच संपर्क साधा. एकदम जातीवंत ओरिजिनल काठेवाडी बोकड बघा, एकदम पॉलिश चमक. हा देखील वाढता पैसा आहे, मोजून चार दात बोकड बघा, एक नंबर क्वालिटी माल बघा. घ्यायचा असेल हा देखील वाढता पैसा आहे मित्रांनो. आता या बोकडमध्ये फार्मच्या बोकडमध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. आता बघा एवढं रानात तुम्हाला काय दिसतंय का चरायला, बघून घ्या तिकडे त्या साईडला. इथं चरून हा बोकड बघा कसं आहे, आणि शंभर दीडशे शेळीमध्ये चरणारा बोकड आहे, तरी पण तुम्ही त्याची क्वालिटी तुम्हाला ब-, बघायला भेटेल. हे बघा त्याची क्वालिटी तरी पण बघा कशी क्वालिटीचा विचार करा. हा जर बोकड तुम्ही, अ, तुमच्या फार्मवर ठेवला तर तो बोकड कसा होईल, किंवा मग स्टॉल फिडिंग वगैरे ठेवला तर तो कसा होईल. एक नंबर दाणा जर तुम्ही ठेवला त्याला तर जबरदस्त क्वालिटी करेल बघा तुम्ही बोकड. आता बघा सोनूभाऊ धनगर ते त्यांची पप्पी घ्यायसाठी बोकड पुढे येतोय बघा, घेते त्यांची पप्पी, क्या बात आहे. चांगली गोष्ट सोनूभाऊ, जंगलामध्ये बकऱ्यांना पप्पीच द्या, दुसरं काही देऊ नका. <laughs> तर आपले माझ्या ऐकते सोनूभाऊ, पाहुणे आहेत ते आपले. तर खरेदी वगैरे एक नंबर आहे. जर काही तुम्हाला खरेदीविषयी काही अडचण असेल तर बिंदास मला तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी चालतं, आपण बोलून घेऊ त्यांच्याशी. आपला मान चांगल्या पद्धतीने ठेवतात ते, आपण जो पण शब्द बोललो त्या शब्दाला शंभर टक्के मान देतात ते. तर बोकड जरी घ्यायचं असेल, पाठी जरी घ्यायचे असतील तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. बघा बोकड क्वालिटीचा आहे खरंच एक नंबर, त्याला डाग करणं चालू आहे. जर घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. एक नंबर क्वालिटी बोकड खरेदी केला, फक्त चार दात आहे, हा देखील वाढता आहे. त्यानंतर पाठी पण आहे, म्हणजे तुम्ही समजा तीसच्या तीस पाठी आणि एक बोकड जरी घेतला तरी चालतं, काही टेन्शन नाही. अजून दोन महिने त्या पाठी लावू नका. ज्यावेळेस पावसाला सुरुवात होईल जून जुलैमध्ये तेव्हा तुम्ही पा पाठी भरवा, मग बघा तो रिझल्ट आणि त्या बच्चे केवढे एक नंबर येतील. हे बघा आता तिथं ज्या लागवडीसाठी शेळ्या निघतायत, तुम्ही बघत असाल आपण बोललो लागवडीसाठी पंचवीस शेळ्या, त्या शेळ्या देखील मित्रांनो आता नाही भरणार त्या शेळ्या, जेव्हा जुलै आणि जूनमध्ये भरतील त्या शेळ्या. ही तिकडच्या लोकांची सायकल असते. ह्याच पद्धतीने आपल्याकडे देखील ग्रामीण भागामध्ये शेळीपालन होत असतं. बघा तिकडची शेती वगैरे सगळ्या गोष्टी बघायला भेटत आहे. आता बघा हा पण जोडा बघा, एक नंबर जोडा आहे. शेळ्या बघा एकदम तोलावरच्या मांडीवरच्या शेळ्या बघू शकता तुम्ही, क्वालिटीच्या शेळ्या बघायला भेटतील मांडीवरच्या. हे बघा घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. गाडी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी येणार आहे.